महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आपल्या पाल्याचे वार्षिक गुणपत्र घेण्यासाठी आलेल्या बालकांना अचानक शाळा बंद करीत आहोत असा बॅनर दिसतो हा प्रकार घडलाय विद्येचे माहेरघर पुणे शहरातील उपनगर कात्रज कोंडवा परिसरातील लोकप्रिय मुनोद विद्यालयात मुनोद शिक्षण संस्था ही सन एकोणीसशे नव्याण्णव पासून नावारूपाला आलेली आहे आणि सामाजिक बांधिलकी जपत गोरगरिबांसाठी काम करणारी संस्था म्हणून ओळखली जाणारी ही संस्था गेली पंचवीस वर्षांपासून सुस्थितीत कार्यरत होती परंतु साठ टक्के शासकीय वेतन टप्पा वाढ मिळाल्यानंतर शिक्षकांनी विद्यार्थी हित दुर्लक्षित करून अध्यापनाच्या कार्यात हात अखडता घेतला या सर्व प्रकरणाचा पालक व विद्यार्थ्यांवर विपरीत परिणाम झाला असून विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात आले आहे आम्ही शाळेमध्ये रिझल्ट घेतला आल्यानंतर मग की शाळा चालू बंद होते मुलांचं फार नुकसान होणार आहे ह्याच्यामध्ये जो काय विषय असेल संस्थापकाचा शिक्षकांचा तो त्यांनी आपापसात आप जे काय असेल ते हे मिटवलं पाहिजे इतकी मुलं आहेत शाळेमध्ये आता आज थोडे इथं पालक आहेत हे पालक आहेत मुलांचा शिक्षणाचा मुलांचं होणारं नुकसान तिथून पुढे दुसरी शाळा बघणे त्या शाळेमध्ये ऍडमिशन मिळेल का नाही हे पुढच्या गोष्टी आहेत मुलांच्या भविष्याच्या हिताने जो काय निर्णय घेता येईल ठोस निर्णय किंवा चांगला निर्णय घ्यावा येतो शाळा जगतात आता हा माझा मुलगा जो आहे तो नव्या येते आहे पण तो अगोदर एक मोठा मुलगा जो आहे तो ह्या शाळेतच होता आणि त्या शाळा या शाळेत म्हणजे पहिली पहिलीपासून तो आता इंजिनिअरिंगच्या फोर्थ इयरला शेवटच्या वर्षाला आणि फर्स्ट क्लासमध्ये चांगला नऊ मार्क्स पास झालेला आहे आणि त्याला कोणत्याही प्रकारची ट्युशन लावलेली नाही शाळेतलंच सगळं बाहेर बँक त्याला मिळालेलं पण तो तरी पण माझ्याकडनं फी व्यवस्थित भरली गेली नाहीये पण सरांनी सर्व सहकार्य केलेलं आहे मला शाळा कोणत्याही परिस्थिती बंद राहायला पाहिजे विद्यार्थी दुसऱ्या येते शिकत आहे तरी आज सरांनी अचानक निश्चित टाकून शाळा बंद करण्याचा निर्णय जो घेतला आहे तो हा गोरगरीब जनतेला परवडणारा नाही आज एखादा विद्यार्थी इथून जर महर्षीनगर किंवा कॅम्प मध्ये टाकायचा म्हणला तर आर्थिक परिस्थिती याची नसेल त्याचा जर महिन्याचा खर्च जर ट्रॅव्हलिंगचा साडेचार पाच हजार झाला तर त्या विद्यार्थ्याच्या घरच्यांनी काय करायचं तुमचा जो, जो, जो काही वेळ असेल संस्थेचा किंवा शिक्षकाचा संचालक मंडळाचा तर त्यांनी शाळेमध्ये मीटिंग लावून सर्व पालकांना शिक्षकांना संस्थापकांना संचालक मंडळाला बोलवून त्याच्यावर काहीतरी तोडगा काढून संस्था चालू राहिली पाहिजे माझं नाव आदर्श नंदकुमार घोडके मी या शाळेत पहिलीपासून शिकत आहे ही शाळा खूप चांगली आहे त्यांना सगळे उपकरण घेतले जातात अशी शाळा खूप चांगली चांगले पुढे मला या शाळेत अनेक शिकायचं आहे त्यांनी एकदा एवढं सही केले तर शहाणे की विचारू नका माझे दोन्ही लेकर बी इंग्लिश मध्ये बी आणि गणित मध्ये बी सगळ्यांना विचार आहेत शिक्षक असू द्या काय जे असेल ना तुमचं रोल क्या बाहेर जिथं आले की आम्ही शिक्षक जे काय असेल ते घरी सगळं विद्यार्थीच धरलं पाहिजे विद्यार्थ्यांचं शिक्षणच धरलं पाहिजे तेच विचाराने विद्यार्थी चांगलं धरलं पाहिजे तुम्हाला असं पैशाने ओनवडतीय का संस्थेच त्याच्यावर लक्ष नाहीये का शाळेचं वातावरण कधीपासून बिघडलं या दोन वर्षापासून बिघडलं बरोबर आहे तुमचे क्लास चालू होते ह्या दोन वर्षात बंद आहे अनुदान नाही मी चॅनलवर बोलतोय शाळेला एक रुपयाच्या हस्ताकडनं पैसा येत नाही काय भ्रष्ट कारभार झाला भ्रष्टकारभार माझा उघडा करून दाखवावा मी दुसऱ्या मिनिटाला माझ्या इथून बांधून घेऊन जा मला हात कराय घालून काय भ्रष्ट केलं मी संस्था ताब्यात घेण्यासाठी करण्यात आलेल्या या कारवायांमुळे आणि शिक्षकांच्या त्रासामुळे अखेर शाळा बंद करण्याचा कठोर निर्णय संस्थाचालक म्हणून घ्यावा लागत आहे असे मत संस्थाचालक अशोक मुनत यांनी बालकांसमोर व्यक्त केले तसेच शासनाने अनुदान रद्द करावे आम्ही यापुढे स्वयंअर्थसहाय्य शाळा सुरू ठेवू शकतो असे देखील मत व्यक्त केले मी अचानक शाळा बंद केलेली नाहीये वर्षाच्या एडला शाळा बंद केलेली आहे शिवाय ज्यावेळेस या लोकांनी मला त्रास द्यायला चालू केलं त्या शाळा बंद करण्यास परवानगी सुद्धा मी शिक्षण अधिकारी उपसंचालक संचालकांना मी पत्र देऊन मागितलेली दे आहे त्याचं उशी मानक आहे त्याला स्मरणपत्र सुद्धा मी त्यांना दिलेलं आहे त्याच्यावर सुद्धा कुठल्याही प्रकारचा विचार या संचालकांनी केलेला नसून हा फक्त संस्थाचालक चा, आणि संस्थेवर आघात झालेला आहे आणि पालकांना कुठल्याही प्रकारे आमच्यावर भरपून देणे वाद घालणे खोटे आमच्यावर आरोप करणे खोट्या तक्रारी करणे आणि आम्हाला पेटीस धरणे पेपर मध्ये जाहीर केलं त्यांनी पहिले आमच्या पगारातून पंचवीस हजार दरमहा घेतात तर त्याचे कुठे पुरावे त्यांनी मला दाखवले शिक्षण शिक्षणाधिकाऱ्यांनी दाखवले नाहीत की पंचवीस हजार तुम्ही कसे घेतले म्हणून तेही केलेलं नाहीये पोषण आहार मी या ठिकाणी शिजवत होतो तो पोषण आहार सुद्धा त्यांनी तो बंद केला आणि बाहेरून ते आता ते पोषण आहार या ठिकाणी आहे अनुदान अलशाळेला भक्त शिक्षकांना साठ टक्के पगार आणि विद्यार्थ्यांना खिचडी याशिवाय या संस्थेला या संस्थेच्या संकाला किंवा या युनिटला एक रुपयाही शासन देत नाही उलट शासनाकडे जे अनुदान येण्यावर असते पंचवीस टक्के जे रिझर्व्ह कोटा होता त्या कोट्यातले बाकी शासनाकडनं आमची येणं आहे शासनाने हा विचार करणं गरजेचं आहे की मराठी मिडियमच्या शाळा का बंद पडत आहेत मराठी मीडियमच्या शाळा अनुदान आल्यानंतर बंद पडताय जोपर्यंत अनुदान नाही तोपर्यंत शाळा अतिशय सुंदर चालतात आणि अनुदान आल्यानंतर हे शिक्षक त्या मराठी मीडियम शाळेमध्ये व्यवस्थित काम करत नाहीत आणि त्यांना ते नेतृत्व नको असतं त्यांना कुठल्याही प्रकारचं त्यांना बंधन नको असतं शासनाचे ते जावई झाल्यासारखे वागतात आणि याच कारणास्तव त्यांनी मराठी शाळा बंद पडत चाललेल्या आहेत मी हात जोडून विनंती करतो की मराठी मीडियमला अनुदान

या सगळ्यांना प्रेमाने मायने सांभाळलेलं आहे आणि मला आजही माझी अपेक्षा अशी होती की माझ्या शिक्षकांनी आणि संस्थेने मिळून एकत्र बसावं बोलावं आणि बोलून हे सगळे प्रश्न सॉर्ट आउट करावे पण मला वाटत नाही की हे सगळं घडू शकेल हे आजचे जे वातावरण पाहिलं आणि आक्रमकता पाहिली मला नाही वाटत की यांच्यामध्ये हे भावना भावना अनेक पालक सर होते मुलांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते पालक विचारत होती मुलांना कुठे टाकणार आम्ही म्हणून काय उत्तर द्यायचं मला वाटत होतं आज एक शिक्षक म्हणून तुम्ही त्या मुलांकडे पाहायला हवं होतं त्या पालकांना सावरायला हवं होतं आणि त्यांचा विचार करून आपला युग बाजूला ठेवून एकत्र यायला हवं होतं असं माझं शाळा बंद केल्यामुळे सर्वांच नुकसान होणार आहे आता पण बालक सगळे वडील होते मॅडम आम्हाला जवळ पडते चांगलं शिक्षण आहे फक्त अभ्यासच नाही बाकीच्या गोष्टी सुद्धा मुलांना शिकवल्या जातात संस्कार केल्या जातात सगळ्या गोष्टी होतात आता आम्ही मुलांना कुठं घालायचं तुम्हीच सांगा तुम्हीच सजेस्ट करा किंवा इतकं पण विचारलं की तुमची दुसरी कुठे शाखा आहे का आम्ही तिथे घेऊन येतो मुलं जर शिक्षक आणि संस्थाचालक यांची मिटिंग घेऊन कुठेतरी सामोपचार करण्याचा सा प्रयत्न केला गेला असता त्यात जर वातावरण असं असेल तर सामोपचार घडवायचा सा कसा दुःख खूप आहे की गेल्या पंचवीस वर्षापासून ही जी शाळा सुस्थितीत चालू असलेली ती आज अचानक कुठेतरी बंद करावी लागणार आहे आपल्याला याला आला, हा निर्णय घेण्यात असं वेळोवेळी खूप प्रयत्न करून देखील आपल्याला त्याच्यातनं व्याव कुठेच मिळाला नाही रिझल्टच नाही या उलट विद्यार्थ्यांना पालकांना चुकीचं मार्गदर्शन करण्यात याय लागलंय